सन्मान स्त्रीशक्तीचा सन्मान महिलांच्या कर्तृत्वाचा सन्मान महिलांच्या कार्याचा अर्थात जागतिक महिला दिन सर्वत्र उत्साहात साजरा होत असताना ठाण्याचे माजी विरोधी पक्षनेते व ज्येष्ठ माजी नगरसेवक मनोज शिंदे व प्रणिता शिंदे यांच्या पुढाकाराने ठाण्याच्या श्रीनगर परिसरामध्ये जागतिक महिला दिन लाडकी बहीण पुरस्कार सोहळा दोन हजार हो चा आयोजन करण्यात आलं होतं हा सोहळा अतिशय उत्साहात आणि आनंदामध्ये संपन्न झाला या कार्यक्रमामध्ये विविध कर्तृत्ववान महिलांचा लाडकी बहीण पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला यामध्ये महिलांसाठी लकी ड्रॉचं आयोजन करण्यात आलं होतं या लकी ड्रॉच्या माध्यमातून विजेत्या महिलांना पैठणी व चांदीचे पैजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली कार्यक्रमाला माजी नगरसेविका जयश्री रवींद्र फाटक तसेच शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडी ठाणे जिल्हा प्रमुख माजी महापौर मीनाक्षी शिंदे प्रणिती शि प्रणिता शिंदे विभाग प्रमुख परेश चाळके समाजसेविका प्राजक्ता चाळके माजी नगरसेविका आशा कांबळे माजी नगरसेविका शिल्पा वाघ माजी नगरसेविका मनीषा कांबळे सह परिसरातील महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता त्या कार्यक्रमामध्ये महिलांच्या मनोरंजनासाठी संगीतमय कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं होतं पुढचा पुरस्कार आहे आजचा दिवस फार महत्वाचा आहे या हा जागतिक महिला दिन हा त्यांच्यासाठी फार महत्वाचा आहे ह्या ज्या भगिनी आहेत त्यांच्यासाठी विवाह विवाह शाखा शाखे शाखेमध्ये भगिनींचा सन्मान महिलेचा सन्मान महिलेची सुरक्षितता ही फार महत्वाची आहे आणि त्याच्यासाठी हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये साजरा व्हावा असे आदेश आम्हाला असल्यामुळे आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम श्रीनगर या भागामध्ये घेतला आहे श्रीनगर भागामध्ये घेण्याचं कारण जरी श्रीनगरमध्ये असलं सम तरी हा संपूर्ण वाघळी विभागाचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे बऱ्याचशा महिला या ठिकाणी आहेत मनोरंजनाचा कार्यक्रम आहे कर्तृत्वान महिला या ठिकाणी मला आश्चर्य वाटलं की एक रिक्षा चालून एक कंडक्टर बाई त्या ठिकाणी आपलं घर सांभाळतोय अशा प्रकारच्या विविध याच्यामध्ये रणरागिणी आपलं कुटुंब सांभाळण्याचा प्रयत्न करतात एका एका महिलेचा नवरा जवळजवळ पंधरा वर्ष बेडवर आहे पण तिने आपल्या घराचा घराची दु दुरा सांभाळण्याचा प्र ती प्रयत्न करते अशा सर्वांचा सन्मान करून आणि वेळ आली तर ह्या माध्यमातून त्यांना आर्थिक मदत देखील करण्याचं संपूर्ण मानस या माध्यमातून आमचा आहे त्याच्यामुळे आज जो कार्यक्रम कर केला आहे त्या आमच्या सर्व आज आमच्या पाठक माझी ताई या ठिकाणी आलेल्या कार्यक्रमाला बरेच आता मीनाक्षी शिंदे देखील या ठिकाणी महिला आघाडीच्या येतील अशा सर्वांनी आमच्या प्रणीता असेल प्राजक्ता असेल भक्ती असेल आमची घाग मॅडम असेल वाघ मॅडम असेल आमचे साक्षी पठाणी असेल असं नाव घेत मी हा मनीषा कांबळे असतील अशा सर्वांनी मिळून हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि मला आनंद आहे कारण का आता ह्या संपूर्ण ठाण्याची जबाबदारी एकनाथ शिंदे साहेबांकडे असल्यामुळे त्यांच्या त्यांच्या विचारांना त्यांच्या स्वप्नाला जी काय म साथ द्यायची ती सर्व आम्ही करणार आहोत आणि आम्ही ते करतो आहे आपल्याला माहिती आहे या माध्यमातून स्वर्गीय दिगे आनंद दिगे साहेबांचा आनंद आश्रममध्ये जो लोकांसाठी जो वेळ असायचा त्या देखील सूचना आम्हाला शिंदेसाहेब खासदार मस्के या या सर्व म खासदार श्रीकांत शिंदे यांनी दिला आणि आम्ही आम्ही त्या ठिकाणी लोकांशी जनसंवाद साधण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्याप्रमाणे महानगरपालिकेमध्ये देखील पाहिलं असेल प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी येतो आहे आता शिवसेना आणि शिवसेनेचं ठाणं ठाण्याची शिवसेना हे बृद्ध हक्के पक्के झालेलं आहे आम्ही प्रत्येक गोरगरिबाच्या मागे संरक्षणार्थ सर्वच उभे राहणार आहोत एवढ्या या ठिकाणी सांगतो जागतिक दिनाच्या महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना